अनेक कामं करत असल्याने कधी काही गोष्टी लक्षात राहत नाहीत, परंतु आपल्याला सर्वांना नम्रपणे मी सांगतो, वेंगुर्ला शहरातील हा जो प्रश्न होता गवळीवाड्याचा, तो सचिन वालावलकर गेली दहा वर्ष ह्या प्रश्नाला धरून धरून होता. त्या ठिकाणी तत्कालीन आमचे shivsena भाजप सरकार असताना तत्कालीन महसूल राज्यमंत्री संजय राठोड साहेब यांच्याकडे पहिली बैठक झाली. त्याच्यानंतर ची बैठक राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सॉरी चंद्रकांत दादा पाटील साहेब हे महसूल मंत्री होते, त्यांच्याकडे बैठक झाली. त्याच्यानंतर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यांच्याकडे बैठक झाली. त्याच्यानंतर बावनकुळे साहेब या राज्याचे आता नवीन महसूल मंत्री झाले, त्यांच्याकडे बैठक झाली. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये बावनकुळे साहेबांनी फार मोठं लीड घेतलं, परंतु हे लीड घेत असताना स्थानिक पातळीपासून तहसीलदार असेल, सर्कल असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, सहसचिव असेल, सचिव असेल आणि मंत्री, एवढा मोठा जो हा प्रवास आहे, या सर्व प्रवासामध्ये सचिन वालावलकरांनी स्वतः या फायली फिरवण्याचं काम केलं. ज्या ज्या ठिकाणी त्रुटी आढळल्या त्या त्रुटींची पूर्तता करण्याचं काम केलं. स्थानिक असणारे जे रहिवासी आहेत त्या सर्व रहिवाशांना माहिती आहे की हे काम कोणी केलं, परंतु हे काम करत असताना आम्ही कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी स्वार्थ ठेवला नाही. आम्हाला एक माहिती होतं की त्या लोकांचं काम झाल्यानंतर त्यांच्यावरचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आम्हाला बघायचा होता. आमचा कोणत्याही बाबतीमध्ये श्रेय घेण्याचं कामाचं हे असत नाही. लोक समाधानी झाले, लोक सुखी झाले की आमच्या केसरकर साहेबांच्या मताप्रमाणे आपण धन्यता मानली पाहिजे, हाच आमचा अजेंडा राहणार आहे. म्हणून मी सांगतो, दीडशे वर्षाचा प्रश्न सचिन वालावलकर यांनी सहा महिन्यामध्ये अतिशय मेहनतीने सोडवला आणि तो सोडवण्यामागे सुद्धा आमच्या गवळीवाड्यातील जे आमचे रहिवासी आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आज सुद्धा तो प्रश्न शंभर टक्के सुटलेला नाही. शासनाकडनं ऑर्डर आलेली आहे. त्या ठिकाणी त्या भागातल्या लोकांचं घर, त्यांची खुली जागा, त्यांचं असणार खुलं क्षेत्र याची मोजणी झालेली आहे. भविष्यामध्ये सातबारा होणं बाकी आहे. ते सुद्धा काम शंभर टक्के काम त्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही केसरकर साहेबांच्या माध्यमातून, महसूल मंत्री महोदयांच्या माध्यमातून, जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा आम्हाला उदय सामंत साहेबांनी सुद्धा मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आम्ही त्यांना फार मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये जो प्रश्न त्यांचा प्रलंबित आहे सातबाऱ्याचा तो पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार. सारखा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न आहे.
हा पाणबुडीचा प्रकल्प झाल्यानंतर आज जेटीचं काम चालू आहे तो त्याचा एक भाग आहे, कारण सुमारे बंदर पासून बारा किलोमीटर आतमध्ये हा प्रकल्प होणार आहे. आणि हा प्रकल्प झाल्यानंतर जे आमचे टुरिस्ट येतील ते टुरिस्ट आल्यानंतर त्यांना सुद्धा बंदर परिसर अतिशय सुंदर पाहिजे, अतिशय देखणा पाहिजे. आणि त्या ठिकाणचे मच्छीमारांना आपल्या सर्वांना माहिती आहे की आज फक्त मच्छीमारी या याच एका उपजीविकेचे साधन हे फार कठीण आहे. अन्य उपजीविकेचे साधन सुद्धा मच्छीमारांना उप-, आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे. याच्यासाठी आमचं एक ड्रीम प्रोजेक्ट त्या ठिकाणी वेंगुर्ला नवाबागमध्ये होत आहे, फिशिंग विलेज. या फिशिंग विलेजच्या माध्यमातून आणि हा जो याचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे बंदरवरचा पाणबुडी प्रकल्प, हे प्रकल्प दोन्ही झाल्यानंतर वेंगुर्ल्यातले आमचे सर्व मच्छीमार बांधव, मग त्याच्यामध्ये वेंगुर्ला किनारपट्टी सर्व भाग येणार, नवाबाग येणार, उभादांडा येणार, दाभोली येणार, वायंगणी येणार, कोचरा येणार, म्हापण येणार, सर्व भागातल्या मच्छीमारांना त्यांच्या रोजीरोटीचा जो प्रश्न आहे म्हणजे फक्त आणि फक्त जे आपण मच्छीमारीवर अवलंबून असतो त्याला जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध होणार आणि अनेक पर्यटक हे वेंगुर्ल्यामध्ये येतील आणि खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम जे स्वप्न त्या ठिकाणी बाळासाहेबांचं आहे, जे स्वप्न या ठिकाणी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे, ते स्वप्न पुरं होण्यासाठी सर्वसामान्य जनता सुखी व्हायला पाहिजे, सर्वसामान्य जनता समाधानी व्हायला पाहिजे, असं काम shivsena पक्षाच्या माध्यमातून माझे नगरसेवक असतील, माझा नगराध्यक्ष असेल, माझा पदाधिकारी असेल, आमदार साहेब तर सातत्याने लोकांशी नम्र बोलतात, नम्र वागतात. म्हणूनच आज अनेक बऱ्या बऱ्या आलेल्या दादागिरी करणाऱ्या लोकांना किंवा जनतेमध्ये आक्रोश करणाऱ्या लोकांना दीपकभाईंच्या जवळ आल्यानंतर सर्वजण शांत झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला शांततेची त्या ठिकाणी निवडणूक पाहिजे, आपल्याला वेंगुर्ला शहरात शांत व्हायला पाहिजे, कुठेही कोणत्याही प्रकारचा गडबड गोंधळ होता कामा नये याची सुद्धा काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळेच मला खात्री आहे की ह्या सर्व शांत स्वभावाचे दीपकभाई असल्यामुळे आमच्यामध्ये येणारा जरी थोडाफार युवक हा थोडासा यंग असल्यामुळे काही वेळा आपण अग्रेसिव्ह होतो, परंतु अग्रेसिव्ह होऊन चालत नाही. लोकांचं काम करत असताना, लोकांसमोर काही प्रश्न मांडत असताना, लोकांचे प्रश्न ऐकून घेत असताना आपण सुद्धा अतिशय नम्र व्हायला पाहिजेत आणि नम्र राहूनच लोकांच्या सेवेमध्ये गेलं पाहिजे.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.